अ, सध्या मी अ, ताकारीमध्ये आहे आणि माझ्या मागे जर का तुम्ही बघितलं तर या ठिकाणी कृष्णामाईचं पाणी या ठिकाणी पूर्ण ताकारीच्या पुलावरून वाहत आहे. आता इकडं जर का बघितलं तर अ, हा जो पूल आहे ताकारीचा तो जवळपास पन्नास फुटाचा पूल आहे आणि त्या पन्नास फूट पूल अ, ओलांडून त्या ठिकाणी पुलावरून सध्या पाणी चाललेलं आपल्याला बघायला मिळतंय. अ, मागच्या काल आणि परवा त्याच्यावरती देखील पाणी होतं, मात्र या दोन दिवसामध्ये पाण्याचा अ, ओघ त्या ठिकाणी ओसरलेला आपल्याला बघायला मिळतोय. आणि इकडे जर का बघितलं तर प्रशासन देखील अलर्ट मोडवरती आहे, मात्र इथं स्थानिक जे काही नागरिक आहेत त्यांच्याकडून जाणून घेऊयात की नेमकी काय परिस्थिती होते. आता थोडंसं पाणी उतरलेलं दिसतंय, मात्र नेमकी या दोन दिवसामध्ये काय परिस्थिती?
हो. परिस्थिती ती कठडा आहे का नाही ती बसायचं तिथवर पाणी गेलेलं होतं सकाळी आम्ही आलो तर त्याच्यावर सकाळच्या सकाळपासून ही एवढं पाणी उतरले खाली. हो, चार फूट पाणी उतरले, चार फूट.
किती फूट उतरले पाणी?
हो.
टोटल किती उ- उंचीवरती होतं पाणी?
पाणी कमीत कमी चोपन्न चोपन्न हो चोपन्न ते
म्हणजे जवळपास आता पूल पन्नास अ, फूट उंची आहे, पुलाच्या वरती एक चार फूट पाणी होतं.
होय चार फूट चार फूट पक्का. हो, धारवर चार फूट.
आपण जर पुलावर चार तर टोटल पूल अ, हा पन्नास फूट उंचीचा आहे.
हो, पुलावर चार फूट. हा,
मात्र या पुलाची जर का कपॅसिटी किंवा अ, क्षमता बघितली तर सेहेचाळीस अ, जी काय सेहेचाळीस फुटावरती अ, धोक्याची पातळी त्या ठिकाणी मांडली जाते. मात्र धोका पातळी ओलांडून सुद्धा जवळपास दहा फूट पाणी वरती आहे. आणि इथला जो इस्लामपूरला इकडे जाणारा मार्ग आहे आणि इकडे ताकारी, कराड वगैरे विटा, तासगाव हा रोड या ठिकाणी जातो, तर तो पूर्णपणे बंद असलेला आपल्याला बघायला मिळतोय, कारण पाणी हे पुलावरती आहे. तर नेमकं तुमच्या गावात म्हणजे दरवर्षी अशा पद्धतीने येतं का पाणी?
दरवर्षी दोन हजार एकोणीस ला एक आलं होतं, दोन हजार पाच ला एक आलं होतं. हा, ह्या हा दोन वीस ला एकवीस ला एक आलं होतं.
दोन्ही
हो.
काय आता म्हणजे नेमकं आता अ, पाणी येतंय, लोकांच्या समस्या त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात येत आहेत, वाहतूक थांबते, काय नेमकं केलं पाहिजे जेणेकरून पाणी इकडे येऊ नये?
पाणी म्हणजे आलमट्टी धरणात पाणी जर घेतलं का नाही जलद तर ती पाणी वसरू शकते इथं. हो, कारण आता ह्या मळ्या सगळ्या बुडलेल्या आहेत शेतकऱ्यांच्या मळ्या, आणि फुलांची बी उंची वाढली तर एक नंबर होत आहे. हो हो, उंची वाढली पाहिजे.
वाढलीच पाहिजे.
सगळ्यात मोठं म्हणजे एक शेतकऱ्यावरती त्या ठिकाणी संकट आलेलं आहे, कारण हा तुमचा मळ भाग बघितला किंवा इकडून येणारी कृष्णामाई, तिकडनं कोयना सॉरी हे अ, कराडवरती संगम होतोय, तिथून दोन नद्या त्या ठिकाणी वाहत येत आहेत. मात्र मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान इथं होतंय. ऊस पीक वगैरे आता आपण बघतोय की पाण्याखाली सगळे गेलेले आहेत. नेमकं काय सरकारला सांगणार असणार?
पूर्ण पाण्याखाली. काय शेतकऱ्यांना ते बुडल्याबद्दल मदत मिळावी. हो, त्याचं पंचनामा वेळच्या वेळेला व्हावं जलद.
इथून मागे कधी मिळाली का तुम्हाला?
मिळाली, मदत मिळालेली आहे, पंचनामे झालेले आहेत, प्रशासक जागा आहे. हो, ही सगळं आहे इथं जिथल्या तिथं, फक्त मदत मिळावी शेतकऱ्याशी.
हो.
तर अ, अशी काही परिस्थिती आपण ताकारी गावामध्ये असलेली बघ अ, बघतोय. आता इकडे बघितलं तर पुलाची अ, उंची जी आहे ते पन्नास फूट आहे, मात्र त्या पुलाच्या वरती चार फूट पाणी चढलेलं आहे आणि प्रशासन पण देखील अलर्ट मोडवरती आहे किंवा प्रशासनाचं जिल्हाधिकारी असतील किंवा जिल्हा प्रशासन असेल, त्यांचं देखील चांगल्या पद्धतीचं इकडं लक्ष आहे. आणि सध्या तरी एवढी अ, म्हणजे फार असा असं काही धोका इकडे जाणवत नाही. मात्र सगळ्यात महत्व महत्वाचं म्हणजे या भागामध्ये जेवढे शेतकरी आहेत केवढे किंवा अ, ज्या ज्या शेका शेतकऱ्यांची या, या ठिकाणी शेती आहे ती शेती पूर्णपणे पाण्याखाली गेलेली आपल्याला बघायला मिळते. आणि आता लोकांनी सांगितलं हा जनावरांचं गोटं देखील त्या ठिकाणी पाण्याखाली, इथं काही स्थलांतर झाले का?
स्थलांतर अं, एक थोडंफार झालंय, थोडंफार.
थोडंफार झालं.
हो.
किती घरं पाण्याखाली आहेत वगैरे काय?
शेतात आता घरं नाहीत,
पाण्याखाली घरं नाहीत,
नाही.
फक्त शेड वगैरे स्थलांतर झाले.
जनावर शेड वगैरे.
काय कुठं केली व्यवस्था त्यांची?
अं, जिथं पाणी नाही तिथंच मराठी शाळेत वगैरे.
म्हणजे याच गावात ताकारी.
हम्म, जिथं पाणी जायत नाही तिथं.
तर तशी बिकट परिस्थिती आहे, कारण ज्याच्या उंबरट्याला पाणी लागतं त्यानंच ते त्याला सोसावं लागतं. आणि अशी काहीशी परिस्थिती ताकारी गावची आपल्याला बघायला मिळते. काही जनावरं त्या ठिकाणी स्थलांतरित केलेले आहेत, काही लोक देखील अ, म्हणजे अ, छोट्या पद्धतीमध्ये स्थलांतर या ठिकाणी झालेलं आहे. मात्र आता अपेक्षा एवढीच की थोडंसं पाणी ओसरलं पाहिजे किंवा अलमट्टीमधून पाणी त्या ठिकाणी घेतलं पाहिजे, अशी या ठिकाणी नागरिकांनी विनंती केलेली आहे. AV nine Marathi, Vishal Londhe, Takari.
अत्याधुनिक आणि सर्व सोयी सुविधांयुक्त रुग्णांच्या आरोग्याची काळजी घेणारं आपलं हॉस्पिटल लक्ष्मी नारायण हॉस्पिटल. संपर्क शून्य तेवीस बेचाळीस बावीस सत्तावन्न पंचाहत्तर.